बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
In the mix.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
In the mix.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तो सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. सदरील व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता मित्रांनो, काही राम भक्त आहेत, त्यांनी जे थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या घोषणा दिल्यात आणि फक्त घोषणाच नाही दिल्या तर त्याचसोबत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर डॉक्टर बाबासाहेबांचं गाणं लावून त्या ठिकाणी मस्त थिरकताना दिसत आहे. परंतु हा व्हिडिओ मित्रांनो सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, तर पूर्ण व्हिडिओ आपण पाहूया.
अरे सगळ्यांनी जोरात बोलायचंय. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
In the mix.
मित्रांनो, तुम्ही पाहिला हा व्हिडिओ. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी ज्या एका व्यक्तीने आम्ही 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्या नष्ट करू अशा घोषणा दिल्या होत्या, परंतु आता त्याच माणसाला प्रत्युत्तर देण्यासाठी जणू राम भक्तांनी ज्या आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा देत जे आहे थेट त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यांवरती मस्त डान्स केलेला आहे आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपल्याला एक गोष्ट सातत्याने दिसून येत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मारणारा प्रवर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातीपातीच्या बंधनातून मुक्त करताना देखील दिसत आहे. अनेक जण आता ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदर्श मानत आहेत, तर त्याचसोबत त्यांच्या वाटेंवरती चालण्याचं देखील त्यांनी जो रस्ता दाखविला त्या वाटेवरती चालण्याचं देखील काम करताना दिसत आहे. आणि त्याचंच उदाहरण म्हणून काल रामनवमीच्या दिवशी जे आहे मित्रांनो, राम भक्तांनी थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जेव्हा त्यांची रॅली आली, जेव्हा त्यांची मिरवणूक आली, तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी थेट स्वतः अगोदर थांबले. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय अशी घोषणा दिली आणि त्या घोषणा दिल्यानंतर त्यांनी थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावरती त्या ठिकाणी ते मस्त थिरकलेले आहे आणि त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. परंतु मित्रांनो, यावरून एक गोष्ट नक्कीच लक्षात येताना दिसून आहे की गेल्या काही दिवसापूर्वी एका पंजाबी व्यक्तीने जो काही त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्या आम्ही 14 एप्रिलला नष्ट करू अशा घोषणा दिल्या होत्या, त्याच्या तोंडावरती चांगली चपराक मारण्याचं काम झालेलं आहे. आणि असे किती लोक जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गरळ ओकरत राहिले तरीही यांच्याकडनं काहीच होऊ शकत नाही हे दिसून येतं. कारण मित्रांनो, काल राम भक्त यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आभार मानत त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नावाच्या घोषणा दिलेल्या आहेत. आणि यावरनं एक गोष्ट नेहमीच लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत आता सर्वव्यापी होताना दिसत आहे आणि सर्वच जण त्यांच्या मार्गावरती चालण्याचं काम करताना आपल्याला दिसत आहे. तरी सदरील प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.